तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं एकादत एक बैल मैदान मौजे उंबरगाव येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल यांचा आदतकिंग भुंगा आणि तेजाभाई पण आला आहे. तर मित्रांनो, तेजा आणि भुंगा गट क्रमांक एकमध्ये पळून सुंदररित्या सेमीसाठी पात्र झाले होते. मित्रांनो, तेजाबाई आणि भुंगा सेमी क्रमांक नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाले व फायनलसाठी पात्र झाले की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरती आदतकिंग भुंगा आणि तेजा पळाले. मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये सुंदर अशी दोन गाड्यामध्ये अटीतटीची काटाकीर लढत झाली व शेवटच्या क्षणी तेजा आणि भुंगा हे फायनलसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.